नमस्कार. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी आणि आयुष्यातली तारुण्यातली जी भयानक अशी काळ्या पाण्याची शिक्षा त्यांनी जिथं भोगली त्या अंदमानच्या सेल्युलर जेलच्या एका कोठडीमध्ये मी उभा आहे. आमचे एक मित्र आहेत अनिल शेंडे, खूप सुंदर सावरकरांवर ते कविता करत असतात. त्यांची एक कविता आहे, ती आजच्या दिवशी मी तुमच्यासमोर सादर करतोय. अनिल शेंडे म्हणतात, आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी. या दिवसाला आपण पुण्यतिथी न म्हणता मृत्युंजय दिन म्हणतो. काय सुंदर शब्द आहे, मृत्युंजय दिन. कारण सावरकरांच्या जीवनाप्रमाणेच त्यांचा मृत्यूही अलौकिक होता. आपले जीवितकार्य सरल्यानंतर एखाद्या महान योग्याप्रमाणे त्यांनी मृत्यूला बोलावून घेतलं. ये मृत्यू ये म्हणून एकवीस दिवसांच्या प्रायोपवेशनानंतर कुठं मृत्यू त्यांना न्यायला आला. सावरकरांनी रामाप्रमाणे चौदा वर्षांचा वनवास आणि पांडवांप्रमाणे बारा वर्षांचा अज्ञातवास आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी भोगला. इतक्या प्रदीर्घ काळ यमयातना सोसूनही हा हिरा अभंगच राहिला. तेज यत्किंचितही कमी झालं नाही. सावरकरांच्या प्रातस्मरणीय पावन स्मृतींना अत्यादरानं वंदन करूनही ही कविता सादर करीत आहे. कविवर्य अनिल शेंडेंची ही कविता, ये मृत्यू ये. सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट, जवळजवळ मध्यान्नाची वेळ. मृत्यू घालत होता घिरट्या एकसारखा त्या महातेजस्वी भास्कराभोवती. मध्येच थपकत दबकत होता, दचकत होता, कचरत होता झडप घालायला त्याच्यावरती. त्याच्या एका कटाक्षेनेही भस्मसात होण्याच्या भीतीनं धसकाच घेतला होता मृत्यूनं त्याचा. कारण आजवर त्यानं काय कमी प्रयत्न केले होते या तेजोनिधीला गाठण्याचे आणि गिळण्याचे. मार्सलेसच्या सागरामध्ये, अंदमानच्या काळकोठडीमध्ये सैतानानेही अंदमानला फितवण्यासाठी केले नसतील इतके प्रयत्न मृत्यूने करून पाहिले. भर दिल्लीच्या लाल किल्ल्यावर स्वकीय मायबाप सरकारच्या रूपात सुद्धा. पण मृत्यूने टाकलेल्या पाशांचे झोपाळे करून वालीनं रावणाला बगले दाबून एकवीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केल्या. तद्वत प्रत्यक्ष मृत्यूला मांडीवर घेऊन या सावरकरांनी त्याला झुलवलं. म्हणूनच आजही त्या मृगेंद्राच्या आसन्न मरण अवस्थेतही त्याच्या डोळ्याला डोळा भिडवण्याची होत नव्हती मृत्यूची छाती.
रणभूमीवर विजयश्री खेचून आणणाऱ्या, आपल्या पतीची वाट पाहणाऱ्या रजपूत रमणीप्रमाणे तो आज आस लावून बसला होता. देव दुर्लभ वरदान मिळवण्याच्या मिशानं त्यानं घोर तप आचरणाऱ्या दैत्याप्रमाणे आरंभली होती तपश्चर्या त्या मृत्युंजयाला वश करण्यासाठी. आणि मृत्यूची ही वर्षानुवर्षांची तपश्चर्या अखेर फळाला आली. ज्याचे प्राण हरवण्यासाठी नानाविध खटपटी लटपटी करून थकलेल्या मृत्यूची प्रत्यक्ष सिंहाच्या गुहेत शिरून त्याचेच दात पाडणाऱ्या त्या नरशार्दुलाला दया आली आणि त्यानं साद घातली मृत्यूला, आपण होऊन ये मृत्यू ये. निघालाची असशील जरी यावया प्रती ये, सुखान तरी ये मृत्यू ये. आणि मग काय, मृत्यूला आनंद झाला. आज एक मृत्युंजय त्याला प्रसन्न झाला. सावरकर नावाचा एक धगधगता क्रांती सूर्य आज निघाला होता अमृत देशीच्या प्रवासाला मृत्यूचं बोट धरून, आणि जाताना आपल्या सहस्त्र रश्मींनी सारा आसमंत उजळून, सारा आसमंत झळाळून अनादिमी अनंतमीच्या सार्थ अभिमानात धन्योहम धन्योहम कर्तव्यमेन विद्यते किंचित ह्या कर्तव्यपूर्तीच्या समाधानात सारे हलाहल स्वतः पचवून स्वातंत्र्याचा मुक्तीचा अमृत कलश आमच्या फटक्या हाती देऊन. तिकडे दादरच्या सावरकर सदनाबाहेर भक्तांचा घोष सुरू होता, स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे, स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कविवर्य अनिल शेंडेंची ही कविता या कालकोठडीमध्ये तारुण्यातली अकरा वर्ष विनायक दामोदर सावरकरांनी देशासाठी काढली. गळ्यामध्ये बेड्या, हातात बेड्या, पायात बेड्या. याच कोठडीच्या टॉयलेटला लागली, उलट्या व्हायला लागल्या, जुलाब व्हायला लागले, संडासातनं पाठीमागून रक्त पडायला लागलं. इथेच कुठेतरी कोपऱ्यामध्ये संडासला बसायचं, लघवी करायची. ह्याच त्या भिंती आहेत, ह्याच भिंतींवरती त्यांनी महाकाव्य रचली. भिंती भरून जायच्या, पुन्हा भिंतीला नवीन चुना लावायची वाट बघायची. नवीन चुना लावला की ब्रिटिश अधिकाऱ्यांचे आभार मानायचे. ते म्हणायचे व्हाय, ते म्हणायचे नवीन कागद दिलात. आणि त्या नवीन कागदावर पुन्हा त्या कविता एकोणीसशे दहा ते एकोणीसशे एकवीस ह्या कालखंडामध्ये ह्याच भिंतींवरती रचलेल्या कविता विनायकानं पाठ केल्या. आणि एकोणीसशे चोवीस ते सदतीस या स्थानबद्धतेच्या काळात रत्नागिरीच्या घरामध्ये आठवण लिहिल्या. म्हणून आज आपल्याला ते कमलासारखं महाकाव्य वाचायला मिळतं. ह्या कालकोठडीत कमला लिहिले, कमला वाचायला घ्या एकदा, तुम्हाला निराशेचा एक कण सुद्धा त्या कवितेमध्ये कुठेही आढळणार नाही.
अशा या सावरकरांची आज पुण्यतिथी. आणि कोणीतरी एक लुंग्या सोंग्या जो एक पंधरा मिनटं पण इथे बसू शकणार नाही, जे जे त्यांना माफीवीर म्हणतात ना, त्या सगळ्यां सगळ्यांना माझा खुल्ला चॅलेंज आहे आज. हिंमत असेल ते चोवीस तास, अकरा वर्ष त्यांनी काढली, तुम्ही एक दिवस चोवीस तास. त्यांच्यासारख्या साखळदंड नको, चल साखळदंड नका बांधू. टॉयलेटला लागली तुम्हाला आम्ही बाहेर टॉयलेटला न्यायची सोय करतो, इथे बसून दाखवा, इथेच झोपायचं, इथेच बसायचं चोवीस तास. आहे हिंमत माफीवीर म्हणणाऱ्यांनो, आहे हिंमत? माझा चॅलेंज आहे तुम्हाला, या इथे चोवीस तास बसून दाखवा. तुमची जीभ पुन्हा कधी सावरकरांना माफीवीर म्हणायला धजावणार नाही. शंभर वेळा क्षमा मागाल. नका रे नका, असे महापुरुषांचे तुकडे पाडू नका जातीमध्ये धर्मामध्ये नको. महापुरुष सगळ्यांचे आहेत. आंबेडकर आमचे आहे, सावरकर आमचे आहे, टिळक आमचे आहे, गांधी पण आमचेच आहे. सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी योगदान दिलेलं आहे. आपण काय देतो, काय करतो आपण? छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज, काय आपण शिकलो काय त्यांच्याकडे? हे शिकवलं त्यांनी आपल्याला. खरा इतिहास वाचा एकदा, डोळे फाडून वाचा. केल्या असतील इतिहासामध्ये काही लोकांनी काही चुका, काही लोकांनी केली असेल गद्दारी. मग ती गद्दारी केली म्हणून त्यांचे पुढचे सगळेच वंशज गद्दार ठरत नाहीत ना. सगळेच पापी, सगळेच पुढचे मोरे, जावळे, ते कोण घोरपडे, नंतर शिर्के, अनाजीपंत कुलकर्णी, सर्व जातीची लोक आहेत. सर्वांनीच फसवले, सर्वांनीच गद्दारी केली आहे. गद्दारी तर शाप आहे आपल्याला, पण म्हणून सगळ्या पिढ्यांना आपण त्यांना शिव्या द्यायला, आणि एकीकडे आपण ह्यांना शिव्या देतो, आपण एकीकडे अकबराची सु जोधा अकबर सिनेमा बघतो, अकबराची तारीफ करतो, तो खोटा इतिहास आम्हाला चालतो. औरंगजेबाचा खोटा इतिहास चालतो आम्हाला, त्याची तारीफ केलेली चालते, त्याच्या थडग्यावर फुलं वाहिलेली चालतात. आम्हाला मात्र नाही, आम्हाला चालत नाही. बदलूया आपण. हा स्वातंत्र्य पुण्यतिथीनिमित्त त्यांनी आयुष्याचे एकोणीसशे चोवीस ते सदतीस जात संपवण्यासाठी आणि हिंदू म्हणून एक व्हावं म्हणून आयुष्याचे तेरा वर्ष खर्च केले. त्या पुण्यात्म्याला आपण त्याचं ते स्वप्न जात विरहित, जातीद्वेषातून मुक्त असलेला महाराष्ट्र निर्माण करूया. फक्त एकच जात, हिंदू जात. स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय हिंद.